नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नेसरीच्या सुतार कुटुंबाला जनसेवा समाजसेवक नरसू शिंदे संस्थेची मदत. नेसरी येथील युवराज सुतार यांच्या घराला शॉर्ट सर्किटने आग लागली व या आगीमुळे त्यांच्या घरातील प्रापंचिक साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याची माहिती मिळताच जनसेवा समाजसेवक नरसू शिंदे संस्था व संस्थेच्या सदस्यांनी नेसरीच्या युवराज सुतार यांची भेट घेऊन त्यांना जीवनावश्यक वस्तू व आर्थिक मदत देऊ केली. यावेळी समाजसेवक नरसू शिंदे, आनंदा सुतार, सुधाकर घोरपडे, अशोक भालेकर, भिकाजी गोंधळी, विष्णू पाटील, अमोल बागडी, प्राध्यापक रवींद्र हिड हिडदुगी, बाळासाहेब नवलगी, चंदू संगपाळ, पत्रकार पुंडलिक सुतार आदी सदस्य उपस्थित होते. तर सुतार कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये म्हणून समाजाने युवराज सुतार यांच्या सत्त्याण्णव तीस सत्तर बावन्न सत्याहत्तर या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून मदतीचा हात पुढे करावा, असे आवाहनही संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.
समाजसेवक नरसू शिंदे काय या ग्रुपमार्फत म्हणजे आपण पण आहे होता काय जास्तीत जास्त काय मदत करता येईल, कलेक्टर ऑफिस असू दे, मंत्रालय असू दे, त्यासाठी आम्ही जातीनिशी त्यांना सहकार्य करू. आणि स्थायिक आता तुम्ही पण आलाय, ग्रुप ग्रामपंचायत गावामधली मेम- चांगली म्हणजे माणसं सुशिक्षित आहे, या सगळ्यांनी आणि आपल्या गावातल्या मित्रपरिवार किंवा ज्यांना ज्यांना काय हे समजेल बातमी त्यांनी सुद्धा सगळ्या हाताने या कुटुंबाला म्हणजे जमल त्या पद्धतीने सहकार्य करायचं आहे आणि या कुटुंबाला एकदा सावरायचा प्रयत्न करूया. हां, आणि आमचंसुद्धा या कुटुंबाच्या मागं आमचा आशीर्वाद असणार आणि आम्ही सुद्धा आपण सगळे सर्व यांच्या पाठीशी राहून मदत करूया.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.